पोलीस स्टेशनला सांगू की ह्यांच्यावरती चोरीचे गुन्हे दाखल करा म्हणून, चोरीचे गुन्हे दाखल करा म्हणून संमती नको का? तुम्ही संमती घ्यायला पाहिजेत ना लोकांच्या, की बाबा हा मीटर बदलायचं म्हणून कुणीही ठरवायचं. तुम्ही एरियर्स काढलाय, 40-40 हजार लोकांची बिलं आली आहेत. तुमच्याकडे जर का कोण गेलं तर तुम्ही सांगता पहिलं बिल भर, नंतर आपण त्याचं काय असेल ते निवारण करू. ही पद्धत बदला, ही पद्धत बदला. तुम्ही काढणार तुमच्या चुकीने 40-40 हजार बिल, 50-50 हजार बिल, आणि मग तुम्ही सांगणार काय की पहिले पैसे भरा आणि नंतर ह्याच्यावरती आपण चर्चा करू. चुका तुमच्या आहेत, तुम्ही सुधारल्या पाहिजेत. त्यासाठी लोक भुर्दंड भरणार नाहीत, नाहीतर आम्हाला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी लोकांसाठी रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्या उतरण्यामध्ये आम्ही कधीही मागे पुढे बघणार नाही. एवढंच त्या ठिकाणी पुन्हा एकदा आजच्या निमित्ताने सांगतो. हा. हे आता आपल्या समोर जे उभे आहेत त्यांच्या नावाने, म्हणजे त्यांचं नाव आहे श्री आगरे देवजी दोंडू. त्यांचं नाव पण स्पेलिंग चुकलंय, शिकलेले आहेत का नाही आपले? त्यांचं नाव पण स्पेलिंग चुकलंय तिथे. त्यांचं महिन्याला बिल हे अवघं 630 रुपये यायचं, आज त्यांचं बिल जवळजवळ 18,000 रुपये बिल आलं. 18,000 कुठनं तो गरीब माणूस भरणार? कुठनं भरणार? कुठनं आणायचे? कुठनं? पण त्याचे काही व्यवसाय कुठले आहेत का? आणि जरी असले तरी त्यांनी का भरायचे हेही सांगितलं पाहिजे. तुम्ही लोकांना सांगताय की त्या ठिकाणी एका बाजूला तुमचे काय ते सोलार पॅनल बसवा, बरोबर आहे ना? कधी पैसे देणार त्यांचे? लोकांनी तुमच्या आग्रहाखातर सोलार पॅनल बसवले, त्यांचे पैसे तुम्ही देणार कधी? हेही तुम्ही लोकांना त्या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने जम